गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का या चर्चा रंगल्या असताना एक मोठी राजकीय बातमी येऊन धडकलीय. मुंबईत मनसेचा एकमेव माजी नगरसेवक Sanjay Turde यांनी अखेर मनसेला रामराम ठोकलाय. कालिना विभागातून निवडून आलेले Sanjay Turde आता शिंदे गटात प्रवेश करणार आहेत, अशी पक्की खबर बाहेर आली आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडून त्यांना आपल्या गोटात ओढण्यात यश मिळालंय असं राजकीय वर्तुळात जोरदार बोललं जातंय. आणि एवढ्यावरच नाही, Sanjay Turdeंच्या पाठोपाठ कालिन्यातील मनसेचे अनेक पदाधिकारी देखील शिंदे गटाच्या दिशेनं पाऊल टाकणार आहेत. ठाकरे बंधू युतीच्या चर्चेत रंग भरत असताना शिंदेंनी मात्र मनसेवर जोरदार डाव साधलाय. आठवतीये का, मागच्या मुंबई महापालिकेत मनसेचे सात नगरसेवक निवडून आले होते, पण हळूहळू एक एक करत शिवसेनेत गेले. दिलीप लांडे, अश्विनी माटेकर, परमेश्वर कदम, दत्ता नरवणकर, डॉक्टर अर्चना भालेकर, हर्षला मोरे हे सगळे आधीच शिंदे गटात गेले होते. फक्त Sanjay Turdeच मनसेत राहिले होते. पण आता Sanjay Turdeंच्याही जाण्यानं मुंबईत मनसेचं अस्तित्वच धूसर झालंय. सात पैकी पाच नगरसेवक शिंदे गटात आणि दोन ठाकरे गटात, म्हणजे मनसे मुंबईत नाकापेक्षा मोती जास्त. राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आहे. ठाकरे बंधू एकत्र येतील की नाही माहीत नाही, पण शिंदेंनी मात्र आता उद्धव ठाकरे नाही तर राज ठाकरेंच्या गोटाला जबर फटका दिलाय. एकंदरीत मुंबईच्या राजकारणातली ही नवीन हलचल सगळ्यांचं लक्ष वेधून घेतीये. पुढे काय होणार हे पाहणं रंगतदार ठरेल. Bureau report, Maharashtra news twenty four.